नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
ज्यांना ज्यांना या प्रश्नांकडे बघून ज्यांच्या पोटामध्ये दुखलं, ज्यांना त्या प्रश्न ऐकून पोटामध्ये कळ आली, ते सगळेजण इथे उपस्थित राहिले. मी त्या प्रत्येक पालकाचं, प्रत्येक विद्यार्थ्यांचं मी मनापासून आभार करतो. दोस्तांनो, विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासोबतच आता अजून एक नवीन काम मागच्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून या शासनानं लावलेलं आहे. अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांनी कॉलेजला जायचं, हॉस्टेलला पण जायचं आणि त्याच्यासोबत दरवर्षी इथं आंदोलनाला पण यायचं. हे नवीन एक काम इथल्या शासनानं लावलेलं आहे. दरवर्षी हे आपण वेगवेगळे मुद्दे घेऊन इथे येतो, तेच मुद्दे पुढच्या वर्षासाठी सुद्धा शिल्लक ठेवतात. त्या मुद्द्यांवरती वर्षभरामध्ये इकडून तिकडून सुद्धा साधी फाईल हलवली जात नाही आणि म्हणून सातत्याने आपल्याला इथं आंदोलन करावं लागतंय. काय मागणी आहेत आजच्या आंदोलनाच्या? मंचाच्या ठिकाणी, मंच हे आंबेगाव तालुक्यामधला सगळ्यात केंद्रस्थानी असलेलं आणि एकदम महत्वाचं शहर आहे आणि या महत्वाच्या शहरामध्ये आदिवासी विकास विभागाचं एक मुलांचं आणि एक मुलींचं हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलच्या इमारतींचं नवीन बांधकाम झाल्यापासून ते आजपर्यंत त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कायमस्वरूपीची व्यवस्था होऊ शकलेली नाही. आपल्या आदिवासी विकास विभागाची एक स्वतःची विहीर आहे एकलावे गावामध्ये. आपली साधी आणि सोपी मागणी आहे की त्या विहिरीपासून ते वसतिगृहापर्यंत एक पाईपलाईन करा आणि एक पाण्याची टाकी इथं बांधा. चुकीची मागणी आहे का आपली?
नाही.
साहेब, आम्ही जवळपास 10 वर्ष झालं मागणीसाठी भांडतोय, पण आज करू, उद्या करू, ही अडचण आहे, ती अडचण आहे, पैसे नाही आहेत, हे नाही आहेत, ते नाही आहे, असं सांगून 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 आज तागायत त्या ठिकाणी साधी पाण्याची टाकी होऊ शकलेली नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा सांगतो. आदिवासी आश्रमशाळांमध्ये सेंट्रल किचनची एक योजना नवीन आणलेली आहे मागच्या 2-3 वर्षापासून. आम्ही असं म्हणतोय की आम्ही ज्यावेळेस हॉस्टेलला होतो 15, 16, 17, 18च्या दरम्यान, त्यावेळेस आमच्या काळामध्ये MSCIT, Tally, typing, police प्रशिक्षण हे सगळे प्रशिक्षण आम्हाला हॉस्टेलमध्ये मिळायचे आणि त्याच्यामुळे आमची सगळ्यांची MSCIT, Tally, typing ही सगळी हॉस्टेलमध्येच व्हायची. आणि आम्ही जर कोणी, आमच्यापैकी कोणी जर MPSC, UPSC, police भरतीचा अभ्यास करत असू तर त्यांच्यासाठी जागेवरतीच हे प्रशिक्षक यायचे आणि ते आम्हाला शिकवायचे. पण मागच्या 17 सालापासून ही योजना गायबच झालेली आहे. आम्ही दरवर्षी इथं ती योजना घेऊन येतोय, त्या योजनेची मागणी करतोय, पण हे सांगतात की ती योजना आता आपल्याकडून बंद झालेली आहे आणि ती योजना आता TRTI पुण्याच्या ऑफिसला त्यांनी वर्ग केलेली आहे. त्याच्यामुळं इथून पुढं आपल्या आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून या प्रकल्प कार्यालयातून कोणत्याच मुलीला, कोणत्याच मुलाला आम्ही इथून पुढे MSCITचं टायपिंगचं प्रशिक्षण देणार नाही. MSCIT tally typing ही विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमधली आणि त्यांच्या आयुष्यासाठीची एकदम महत्वाची गोष्ट आहे. ती महत्वाची गोष्ट यांनी काय केली परस्पर आणि कोणाचीही मागणी नसताना, कोणत्याही विद्यार्थी संघटनांची, कोणत्याही पालकांची, कोणत्याही मोठ्या पक्षांची मागणी नसताना सुद्धा या आमच्या विद्यार्थ्यांच्या बोकांडी मागच्या काही 2-3 वर्षापूर्वी सेंट्रल किचनची व्यवस्था इथं आणून आमच्या बोकांडी ठेवली. सेंट्रल किचन व्यवस्था म्हणजे काय? पोटात या ठिकाणी जेवण बनवणार आणि ते आंबेगाव, जुन्नर, खेड, मावळ या 3-4 तालुक्यांमध्ये जेवढ्या जेवढ्या ashramshala आहेत, जेवढी जेवढी वसतिगृह आहेत, त्या वसतिगृह आणि ashramshaळांमध्ये ते जेवण पुरवायचं, अशी त्यांची योजना होती. मागच्या वर्षी आम्ही पहिल्याच दिवशी पलीकडल्या वर्षी मला वाटतं पहिल्याच दिवशी जे जेवण त्या सेंट्रल किचन मधून ashramshaळांमध्ये आणि हॉस्टेलमध्ये गेलं, त्या जेवणामध्ये फुगे निघाले. पहिल्याच दिवशी जे जेवण तिथं गेलं ते मला वाटतं 10 ते 11च्या दरम्यान पोहोचायला पाहिजे होतं, ते 2 ते 3च्या दरम्यान पोहोचलं. म्हणजे पहिल्याच दिवशी, पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत या सेंट्रल किचनच्या 101 अडचणी, 101 समस्या आणि त्याच्यापेक्षा जास्त कुठाने हे वेळोवेळी आम्ही संघटनेनी, वेगवेगळ्या संघटनांनी, प्रकल्प अधिकारी आणि इथल्या सगळ्या संबंधित यंत्रणांच्या कानावरती वेळोवेळी घातलेली आहे. पण ही योजना कुणाच्या तरी भल्यासाठी आहे, ही योजना कुणाच्या तरी खिसे करण्याची आहे आणि त्यामुळं ही योजना बंद करण्याच्या बाबतचा विचार इथं कोणी करत नाही.
काय रे? बोल.
आमच्या मुलांच्या जेवणामध्ये आळ्या तरी काही फरक पडत नाही. आमच्या जेवणाच्या चपात्या कच्च्या असल्या तरी कुणाला काही फरक पडत नाही.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.